रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच सोलापूर, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज सात हजार नऊशे बावन्न क्विंटल कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार सातशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मुंबई येथे बहात्तर कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे पंच्याऐंशी कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार नऊशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे आज बासष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकावन्न हजार सातशे अडुसष्ट कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांद्याला दोन हजार आठशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.